मालेगाव शहरातील दहा टायर, सहा टायर व इतर गाड्या कुसूंबा ते मालेगाव या रस्त्यावरून मालेगाववरून सुरत या मार्ग जात असतात. परंतु मालेगाव येथील कुसूंबा रोडवरील काही लोकांनी तक्रारी दाखल करून सदरच्या रस्त्यावरून बाहेर राज्यातील मोठी व अवजड वाहने मालेगाव कुसूंबा रोडवरून जाऊ देऊ नये अशा तक्रारी दाखल केल्या आहेत. धुळे येथील कुसूंबा येथे पोलीस बंदोबस्त लावून मालेगाव शहरातील मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना प्रवेश दिला जात नाही. मालेगाव शहरातील मालवाहतूक सुरत या महामार्ग या मार्गावर धावणारी प्रत्येक वाहन कुसूंबा मार्ग सुरतकडे रवाना होत असतात. बाहेर राज्यातील सोळा टायर आणि अठरा टायर वाहने सदर रस्त्यावर धावत असल्यामुळे मालेगाव शहरात जास्त प्रमाणात कोंडी निर्माण होत आहे. सदरच्या रस्त्यावरून मालेगाव येथून सुरत येथे कपड्याच्या कच्चा माल घेऊन वाहतुकीसाठी सुरतकडे रवाना होत असतात. मालेगावातील दहा महाल वाहतूक मालवाहतूक वाहने यांना व्यवसायामध्ये चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर मध्यस्थ मार्ग निर्माण होते. गाडी मालकांना परवडणारा रस्ता आहे. मालेगाव शहरातील वाहने इतर रस्त्या फिरविल्यामुळे सदरच्या वाहनांवर अधिकचा आर्थिक भार पडत आहे. गाडी मालकांना व रोजमजुरी करणाऱ्यांना सहन करावा लागत आहे. मालेगाव शहरातील नेर कुसूंबा रोडवरून आमच्या गाड्या सदरच्या रस्त्यावर जाऊ न देणे हे आमच्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. आमच्या मालेगाव शहरातील कच्च्या कपड्याचा माल वाहतूक करणाऱ्या गाड्या व टूर्स ट्रॅव्हल्सच्या सर्व वाहने या रस्त्यावरून ये जा करतात. मालेगाव शहरातील वाहनांना सदरच्या रस्त्यावरून सूट देण्यात यावी. बाहेर राज्यातील मोठ्या अवजड वाहनांवर बंदी घालण्यात यावी. तसेच मालेगावपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर टोलगेटची निर्मिती केली आहे. मालेगाव शहरातील प्रत्येक गाडीकडून टोल वसूल केली जात आहे. मालेगाव शहरातील प्रत्येक गाडीचे पास बनवून त्यांना सोडण्यात यावे. त्यांच्याकडून लोकल पावती वसूल करण्यात यावी. मालेगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष एजाज बेग व ट्रक चालक संघटनेचे अध्यक्ष निसार शेख मालेगावतर्फे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, अप्पर पो जिल्हाधिकारी मालेगाव यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी वसीम झारा, मालेगाव.
खासदार मॅडम बोलतो एक मिनिट आपल्याशी.
मालेगावचं शिष्टमंडळ आलेलं.
किशोर ॲडिशनल.
साहेब नमस्कार. हो हो साहेब, फोन अशासाठी केला होता, अं, मी धुळ्यात आहे. उद्या ते आपले डी सी एम साहेब येत आहेत ना, एक कार्यक्रम येतो सुरवाडे जामफळ योजनेचा, तर त्यासाठी अं, आले होते.
डी सी एम साहेब.
तर मालेगावचं शिष्टमंडळ आलेलं आहे. आपले नगरसेवक आणि आमचे काँग्रेस पक्षाचे अं, शहराचे अध्यक्ष जिल्ह्याचे ऐजाज बेग आणि त्यांच्याबरोबर दहा बारा जण आलेले आहेत.
जिल्हा जिल्हा
काय प्र प्रॉब्लेम झाला आहे माहिती आहे का? ते कुसूंबा ते मालेगाव रस्ता आहे ना, तर ते मालेगावच्या गाड्यांना आपण प्रवेश नाकारलेला आहे.
मालेगाव.
मालेगाव मालेगावकडे जाणार, त्याच्यामुळे काय झालं की त्यांना खूप लांबून जावं लागतं आणि त्यांचे खूप हाल होतात. आता बाकीच्या ज्या गाड्या आहेत ना त्यांना प्रवेश दिला नाही तरी चालेल, पण मालेगावच्या गाड्यांना प्रवेश देणं हे अतिशय गरजेचं आहे आणि ते तिथले स्थानिक आहेत आणि त्यांना फार तर आपण काहीतरी एखादा पास म्हणा किंवा एखादं पत्र म्हणा, ज्याच्याकडे ते असेल तर त्याची गाडी जाता येईल असं काहीतरी नियोजन आपण करावं असं मला वाटतं.
स्थानिक.
मॅडम, त्याच्यामध्ये एकच करता येईल, मला काही समजत नाही. आम्ही ऍक्च्युली त्यांच्या रिक्वेस्टवरून, म्हणजे ह्यात काय झालेलं आहे की कलेक्टर नाशिक सरांनी रिक्वेस्ट केल्यानंतर अ, इकडून आदेश निघालेले आहेत आणि त्यानुसार आपण ते बंद केलेले. बेसिक पर्पज एवढाच आहे फक्त, ते पुढे जे काही पुलाचं काम सुरू आहे त्याच्यामुळे ती जी काही अडचण येते ती त्याच्यामध्ये जर आम्हाला समजा ह्यांनी जरी कोऑपरेट करून सांगितलं कुणी, अ, म्हणजे मालेगाव ऍडिशनल किंवा एस पी किंवा त्यांच्या लेवलला समजा की ह्या लोकांना अलाव करायला हरकत नाही, असं जर त्यांनी स्पेसिफिकली म्हणजे आयदर त्यांना तशा स्वरूपाचे काय म्हणतात पासेस किंवा समथिंग लाईक that जर असेल ना, हा what ever it may be, म्हणजे थोडक्यात बाबा त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्यांचं ते पुढचं म्हणजे बेसिक मुद्दा काय आहे की त्यांना फक्त
हो. हो हो. हं. हो. हां, पासेस म्हणा, पत्र म्हणा, त्यांचं जर असलं हां. हां, गाडी क्रमांक आणि वाहन चालकाचं नाव. हां.
हा एक्झॅक्टली, त्यांनी जर तसं हे केलं तर आम्हाला काही अडचण नाही. आम्ही फक्त स्क्रीनिंग जे करतोय ते त्यांच्या रिक्वेस्ट वरून करतोय. आता मला कालच फोन आला तिथल्या डीवायएसपीचा, ते उलट म्हटले की सर ते रात्रीच्या गाड्या सोडल्या जात आहेत म्हणून जाम होतोय, मग अशी अडचण होते.
हां, हां. हो ना.
म्हणजे in fact they are still insisting की बाबा ते अडवा तुम्ही त्यांना.
नाही ना. ते फक्त मालेगाववाल्यांच्या गाड्या सोडाव्या असं.
हा, मला मला काही हरकत
कारण काय झालं की मलाही खूप फोन येतात आणि मग आपण ते रात्री बेरात्री फोन करत राहायचं असं हे होऊन जातं.
नाही नाही म्हणून तर माझं एकच मॅडम आपल्याला विनंती राहील की आप- आपण एकदम पॉझिटिव्ह आहोत त्या आस्पेक्टवरती, फक्त ते स्ट्रीमलाईन झालं पाहिजे.
हां.
स्ट्रीमलाईन म्हणजे आता कसं होईल की मग कुणी नाही तर कुणी मालेगावला चाललोय म्हणून सांगून मग ते हे करू शकेल किंवा तिथं त्याची अडचण नाही आली पाहिजे.
नाही, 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 तसं नाही. ते पत्र स्पेसिफिक त्यांच्याकडे राहील आणि त्याच्यावरती तो पत्र किंवा पास, गाडी क्रमांक आणि वाहन चालकाचं नाव असं असेल, तेच आपण हे करावं.
एक्झॅक्टली, येस, काही हरकत नाही. असं असं जर त्यांनी इश्यू त्यांनी जर इश्यू केलं तिथून म्हणजे मालेगाव, कारण हे सगळे मूलतः आहेत मालेगावचे आणि ते त्यांच्यामुळे त्यांचं सगळे वेअरअबाउट तिथं असणार आहे, तर त्यांनी जर तशा पद्धतीने सर्टिफाय करून जर काढलं शंभर टक्के सोडा, आम्हाला काय अडचण.
हो. हो. हो, हो, हो. हां, ते आधार कार्ड दाखवतील. हो, हो, हो. अ, कोणाला सांगायला पाहिजे?
येस मॅडम, आता हा विषय ना तिथं एकतर आपण ऍडिशनल एस पी मालेगाव अं, सोबत जर चर्चा करून समजा त्यांना डायरेक्ट केलं ना तशा पद्धतीने, तर मग आम्ही दोघं वाटलं फॅसिलिटेट किंवा कॉर्डिनेट करून घेतो, काय अडचण.
हो. हो, हो, हो. चालेल, चालेल. Thank you Saheb. Thank you.
Yes, चालेल हो.
हो.